हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सकाळी सकाळी आई भेंड्या कापत होती, तर तिला सगळ्या भेंड्या लावलेल्या, कशी गोंडस दिसत होती बघा ती. मग तिचे फोटो वगैरे काढले. मग नंतर आम्ही भुबूबरोबर थोडंसं खेळत होतो, आई तिला खेळवत होती भुबूबरोबर. मग त्याच्यानंतर मामा आला. मामाचे सध्या पेपर चालू आहे, त्याच्यामुळे मामा काय एक दोन तास हार्डली कॉलेजला जातो आणि पेपर संपला की येतो.
हाव
त्याच्यानंतर मग आम्ही आलू पराठे बनवले होते. वहिनीने आलू पराठे केलेले होते, आलू पराठे खात होतो. ही बघा वहिनी आलू पराठे करते.
कसे बसे आपले ती पराठ्यांना थिगळं लावतीये.
अब क्या करें?
तुटलेत बिचारे बघा तव्यावर, पण छान झालेत.
हाँ, वो सब वो परफेक्ट नहीं था ना यार, जैसे आए वैसे पेट में ही जाएंगे
इंदोरी वहिनी, इंदोरी वहिनी.
पेट में ही जाएंगे.
हा आजीच्या ताटातलं चोरून खातोय.
आणि हा इकडे ना आजीला उल्लू बनवत होता, पण आजीला ते काय समजलं नाही आणि त्याने उल्लू बनवलं.
सार्थकचा फायनली व्लॉग मध्ये वेगळा शर्ट आलेला आहे.
म्हणायला पाहिजे होतं ब्लॉग मध्ये असं काहीतरी.
काय
चार दिवसांपासून एकच.
अगं मग हे येणार आहे सगळं व्लॉग मध्ये. हा चार दिवसानंतर पहिल्यांदा हा ब्लॅक शर्ट मध्ये दिसलाय.
मग इकडे आवरल्यानंतर हिची आणि आमची डान्सची प्रॅक्टिस चाललेली. हिचा डान्स बघून बघून आजीने डोक्याला हात लावला होता, पण तरीही काय डान्स करायचं थांबत नव्हती, हिचं चालूच. मग आई दुपारी बाहेर गेलेली, तिला शॉपिंग करायची होती, जरा सामान वगैरे घ्यायचं होतं.
काय तुम्ही लई मोपा काय तुमच्या.
तर हे बघा तिने ज्वेलरी आणलेली, नऊवार घालायची होती, त्याच्यामुळे तिचा तिला सेट हवा होता आणि आजीसाठी तिने नथ आणलेली.
आईचा ना वरवाचा तो छोटावाला दाखव.
हे सगळं सामान आणलं होतं तिने आणि खूप कमी पैशात, हा, दीडशे दीडशे रुपयाला हे हार
साडेसातला तयार राहील.
हम्म, किती रुपयाला?
आणलेले.
दीडशे रुपये में, दीडशे रुपये में.
मी सकाळी येतो साडेसातला.
मग संध्याकाळी आजोबांनी आमच्यासाठी थोडीशी भेळ आणलेली, म्हणजे मुरमुरे आणि पापडी, म्हणजे जे ती खाऊ शकते ते आणलेलं. आणि तिला बघा ते बघून किती आनंद झाला होता. मग त्याच्यानंतर मावशीने आमचा खाऊ घेतला, मग परत आम्ही रडायला लागलो.
तिला कालपासून बरोबर येत नव्हतं भेटले ना.
वेगळं दे ग, दे ना, दे ना.
चल तो हा फोन आपल्याला हे आणली ते सगळा.
आणि याच्यानंतर आमचा अचानक प्लॅन ठरला की बाहेर कुठेतरी जाऊया म्हणून काहीतरी खायला. मग असेच अचानक प्लॅन ठरतात आणि निघतो. मग हिचं सगळं आवरलं, हिला पॅक केलं. थंडी आहे ना थोडीशी, आता इतकी नाही पण थोडीशी आहे, त्याच्यामुळे मी तिला टोपी वगैरे घालून पूर्ण पॅक केलं, निघालो आम्ही.
छान वाटतंय बाळाला. हा?
आणि मग रस्त्याने जाता जाता ठरवत होतो की कुठे जायचं कुठे जायचं. आधी चाललेलं की हॉटेलला जाऊ, मग नंतर कोण म्हणत होतं की नको लाईट लाईट खाऊ, चायनीज वगैरे हे ते. मग त्याच्यामुळे सगळ्यांच्या मतानुसार आम्ही इथे स्टँडवर जे सुप्रीम पावभाजी आहे तिथे आलो फायनली. मग सगळे आल्यानंतर आत गेलो. आत गेल्यानंतर मग ठरत होतं की काय ऑर्डर करायचं काय नाही. मग सगळ्यांनी ठरवला. मामा तोपर्यंत तिला सांभाळत होता. त्याच्यानंतर तर ही थोडीशी खेळली तिथे, तिला पण मी खायला घेऊन गेलेली. आम्ही सगळे खाणार म्हणल्यावर मग तिला पण, ती पण खाणार आमच्याबरोबर, त्याच्यामुळे तिला बनवून नेलेलं. मग पप्पांनी तर त्यांची सगळ्यात पहिले ऑर्डर दिलेली पावभाजी, ती सगळ्यात पहिले आली. पप्पांनी त्यांची त्यांची सुरुवात पण केलेली. आणि आमच्या पाच सहा जणांच्या ऑर्डर वेगळी होती, तर त्यातली पहिली आली सोयाबीन चिल्ली. माऊला पण ते खायचं होतं सगळं. मग नंतर आली पनीर चिल्ली, नूडल्स, मग चायनीज भेळ आणि मंचुरियन राईस, असं पाच सहा ऑर्डर आलेल्या. मग कोण फोटो काढतंय तर कोण खातंय. अक्षरशः आम्हाला शेवटी ना ते जात नव्हतं एवढं झालेलं. मग पप्पा पण आमच्यातला वाटा घेत होते थोडा.
द्या इकडं डिश, द्या ना, द्या ना इकडं.
हे काय रे, ते काय रे, हे मला थोडं द्या, ते मला थोडं द्या. मग मावचे फोटो काढले. आणि मग इकडे ना आम्ही असं ह्या दोन छोट्या छोट्या ओल्या ओल्या बोटांनी ना भरवतो. बघा कसं भरवतंय माझं बाळ. काही पण काय त्या बोटात काही नसतं काय नाही, पण आपण आ करायचं आणि छान आहे छान आहे म्हणायचं, मग तिला ते आवडतं. इकडे बघा कशी मस्ती करत होती ती, काकडी खात होती. तिला मग आम्ही जे खातो ते खायचं होतं ना, मग तिला काकडी दिलेली. इकडे पेमेंट करायची वेळ आली, मग सगळे एकमेकांकडे बघत होते कोण देणार कोण देणार. मग फायनली आमच्या कॅशियरने आमचं पेमेंट केलं आणि आम्ही निघालो घरी जायला. मग ठरत होतं आईस्क्रीम वगैरे खायचं काय, पण कॅन्सल केलं. मग त्याच्यानंतर घरी आलो, तर घरी पण माऊचं थोडं खाणं राहिलेलं ना, मग आईन ते जेवत होते त्यांच्याबरोबर ती पण खायला बसली. असं.